तू जा ना तिकडे, जा जा जा. बघितले का? मेले मी आते, मी रोते जो जोरात होते रे.
छाई मम्मा.
मी पण ही झाले तर खूप मोठी घटना घडलेली आहे. तुमचं पण तीच आहे भीती. सगळं साफसफाई.
मैंने छुट्टी लगाया.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर राणी साहेबा हे का हित आहे. तर आता माझ्या पोछा वगैरे सगळे लांब झालेले आहेत. हे बघा, साफसफाईमध्ये सगळे झालेले आहेत. जी पाय पुसणे आहेत ना ती ठेवते. आज तुम्हाला खूप तुमची कळकळ, तुमची तळमळ चालले, त्याचेच प्रश्न देणार, उत्तर देणार आहे मी. हा गाय आ हां हां इथं पण ह्या घरात तुम्हाला ड्रेसिंग रूममध्ये आणलं मी, कारण ही ही पायपुसणे आहेत ना खूप झाले आहेत, खूप म्हणजे खूप. आणि छान पण वाटतं माहीत आहे का, प्रत्येक रूममध्ये पायपुसण्या ठेवलं की. आणि अशी का फिरून फिरून बोलते, तर आता सोनू पिलू याचं टायमिंग झालेलं आहे आणि तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. आणि तुमच्या पुढं मी सांगते हीटरबद्दल, तो हीटर आहे ना त्याच्याबद्दल पण सांगते आणि सगळं सांगते. चला आता मी तुम्हाला एक काय हे करते, स्टँड कुठं आहे माझी. तर आज कमेंट सगळे राजश्री जयश्री सिस्टर चॅनल आहे ना आपलं, त्या चॅनलवर किशोर्या हे का माझा राजा तुम्हाला बघायचा आहे का? ए राजा इकडे. बूट घालून आता बसलायला. हो का, चमच करू नाही भेटणार, नीचे नाही भेटणार अभि. हे बघा बूट काढलाय आताशी, हे बघा इथं फेकलेला आहे. मम्मीचं सगळं साफसफाई.
मैंने छुट्टी लगाया.
मम्मीने चोटी बनाया बघा.
मम्मी ने छुट्टी बनाया.
बघा मम्मीने चोटी बनाया, तुला खुश आहे. पण तुम्हाला मी सगळं माझी मजबुरी सांगते आता थोडं. चला माझ्याबरोबर, कारण हीटर खूप गरजेचं आहे आम्हाला. तर आता माझ्या हीटरचं काही काम झालेलं आहे.
छुट्टी लगाया.
स्टँडवर लाव म्हणते बघा हे सगळे. तुम्हाला माहित आहे का, आम्ही जुता पण सँडल घरात हे का बेडवर. अच्छी मॅचिंग तुम लोग समझते नहीं, दे दे कसे करते हैं. मला म्हणते आता जयू त्याच्याना म्हणजे गायच्या भाषेत बोलू नको बघा, आपोआप आली. तर आता ही 4 दिवस लाडाची आहे, पण मोठी झाली की त्या लँग्वेजमध्ये ती पण कशाला बोलायला आणि मी सुद्धा. अगं ये तू जा ना तिकडे, जा जा जा.
तुझा.
बघितले का? मेले मी आते, मी रोते जो जोरात होते रे.
छाई मम्मा.
बघा छान आहे माझं पाल, लय सॉरी म्हणतं बाई. लगेच चुकलं की सोनू पिलू सारखंच ऍक्शन करत.
नहीं दीदी, वो दादा है.
दीदी दादा, सोनू पिलू बनायचं नाही, दीदी दादा है. ठीक है, सॉरी किशा.
दीदी दादा है.
हाँ, दीदी दादा हम.
मम्मा साड़ी.
It's okay बच्चा, माय बच्चा. तर चला तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता आपला हीटर आहे ना, एक मिनिट कॅमेरा तुम्ही समजून घ्या. आता धडपड चाललेली आहे माझी खूप. थांबा, आपला हीटर आहे. हां, तर हे बघा तार जळली. तर मी ही इलेक्ट्रिक सुद्धा काम करते, ठीक आहे. तर आता ही इकडे एक जुडलेला आहे, इथं एक आहे. तर जावई बापू नाहीत आता, तो चालू आहे तिथं कोपऱ्यात एक बघा, तो दिसतोय का नाही हीटर. आणि तुम्हाला खूप भीती आहे, खूप म्हणजे खूप ह्याची.
करो ना.
अच्छा मस्त नमस्ते, आता बोल दिए ना मैंने भी. तर तुम्हाला सगळ्यांनाच भीती आहे ते हिटरची. परत हो का, मी माझ्या बरोबरच असतं, कारण मला माहित आहे इलेक्ट्रिक आणि 24 तास मी नजर ठेवत असती, एक सेकंड सोडत नाही. जिथं मी बाथरूमला सुद्धा जाते ना, तिथं सुद्धा माझ्या संगतीला गायू असते. तर तुम्ही घाबरू नका. तिथं मी म्हणते ना, आणि जावई बापूंना मोबाईल अलाउड नाही तरी कॉल करते, जयू काय चाललंय, काय करते गायू. तर का नाही, तुम्ही बिलकुल घाबरू नका. आता आपल्याला तुमच्या समोरच करते आणि तुमच्या सगळ्यांचे का नाही लय म्हणजे लय प्रश्न आहे की जयो ती हिटर आहे, ती तेवढं ही कर. आणि आता त्यासाठी ना हे बघा, मी कटिंग करून घेतले. हे न समोरचं जळलंय का नाही आपल्याला एवढं मी सोलून घेते, एवढं आहे का नाही. तर बघा मी कशी सोलते. हे बघा, आता हे निघालं, सोलून टाकलं मी. हे न कट मारला आणि वडून काढलं. तर ही पिन आहे आपली, तुम्हाला मी दाखवते. ही बघा, काय भीती नाही मला, कारण मी पाठवतच नाही. मी गायूला तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवत नाही, कारण काय तिला लाड करते. हा, समजते. तुम्हीच म्हणजाला की काय लोकांच्या मनात उठल की परत हे काय उचलून व्हिडिओसाठी तुम्ही म्हणजा कुणाच्या, तुम्ही तर म्हणत नाही, पण काही लोक असतात ना ती म्हणजे विचारपूर्वक बोलणारे बोलतील, नाही तर काय लोक असे एक दोनच असतात, आपल्यात कोण नाही तसं सर्वांना माहित आहे. पण त्यांच्या मनात असं होईल, यात कुणाच्या मनात डाऊट होईल की जयू व्हिडिओ समोरच अशी करते का, मग मी ती व्हिडिओमध्ये तिला उचलून कधीच घेत नाही. हा, निकालो पेंटा निकालो, चलो अरे. तर का नाही, त्यासाठी मी फक्त मी इथं आली ना, त्याला साईडला पिलू असली, सोनू असला, या तुमचे जावई बापू असले तरच, आणि नाहीतर मी असले तरच आम्ही उचलून एवढ्या डिस्टन्सवर असं ठेवतो. ठीक आहे, ती जावा. हां, बघा कसं बघतोय. कसं खरंच सही बोल रही हूँ ना. तर चला, ही जळलेली तार आहे. मी आता तुमच्या पुढंच मी इलेक्ट्रिक सुद्धा काम करू शकते आणि करते मी. माझे मिस्टर नसले ना, पोस्टिंग गेले तरी सगळं मी काम करत असते. तारा तारा मग नका भिऊ, जागोजाग कुठं काय असतंय ना तिथं फटाफट माझे काम असतात आणि जावई बापूंनी सर्व शिकवलेलं आहे मला. तर मी ही अटॅच करते आता, एक मिनिट तुम्हाला दाखवते. हा, हे अटॅच केलेलं आहे. किशोऱ्या हट जाओ किशोऱ्या अभी. तिला बघा कसं मी लांब नेते, ठीक आहे. आणि ही पायात असं गेलं आणि ही असं ठेवलं, मी इथंच नेलं आणि हे काय, हे असं आहे ना. आणि आता चला, ही तार थोडी इकडे घेते आणि तुमच्या समोरच मी लावते. दुसऱ्या इकडे या. मावशींना नानींना लय भीती आहे, तुमच्यामुळेच आज व्हिडिओ बनवते.
माझी चमते.
समजते. तर ही बघा, माझ्या सोबतच असतं टेस्टर, कटर, सगळं माझ्यासोबत असतं, कारण मला माहित आहे. आणि थंडीत आम्ही ह्याच्यामुळेच तर ठीक सेफ आहे, नाहीतर आम्ही खूप आजारी असलो असतो. हीटर आणि गिझर, गिझर मुळे का नाही लय घाबरलेले आहेत, कारण ती बाटली सर बाटली घे म्हणते, सॉरी, ही मध्ये मध्ये येते ना, म्हणून मला टॉपिक काय बोलून देत नाही. समजवायचं असेल ना, मी चोरूनच करते ती झोपल्यानंतर. पण ही खूप महत्त्वाचं आहे. आज खूप सर्वांची का नाही काळजीपोटी खूप तळतळीनं कमेंट चाललेली आहे, त्यासाठी मी हा टॉपिक घेत आहे की बकेटमध्ये रॉड मला पण माहीत आहे, आत्ताच मेन मध्ये झालेला आहे. इथंच नवरा बायको, बायको गेली हिटर बकेटमध्ये झालेलं काहीतरी, ती हात चुकून लागला, बटन ऑन झाला आणि ती बायको पकडली, तसं नवरा पण, तर दोघं पण समजू शकता, मी पुढचं सांगू शकत नाही, दोन्ही पण ही झाले. तर खूप मोठी घटना घडलेली आहे. तुमचं पण तीच आहे भीती. त्यासाठी ना तिकडं आम्ही पाणी लावलं, ती जात नाही, तिला आम्ही भीती घातलेली आहे. आणि मी सारखंच असते 24 तास तिच्या नजरेपुढनं समज निघतच नाही. बघा कुठे जाऊन बसलोय. आणि इथं मी आहे ना, ते तेवढ्यातच माझ्या शेपूट सारखं असं इथं फिरत, त्याच्या अदरवाईज नाही फिरत, एवढंही आहे. तुम्ही फक्त माझ्या विश्वास ठेवा आणि हाही विश्वास तुमच्या काळजीपोटीने तळ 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 चालती असते ना, तळमळ तुमची लय. त्यासाठी मी हे तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे की तुम्ही पण काळजी नका करू, जेवढी मला काळजी आहे तेवढी तुम्हाला पण आहे. तर हे हा स्विच आहे, मी लावते आता इथं. आणि हे का मी सारून घेते आणि माझ्यापाशी टेस्टर वगैरे सगळेच आहेत आणि मी ऑन करते. हे बघा, ऑन झालं. सरकिशा मी दाखवते, या तुम्ही. हा आपला पुराणा आहे, मग ज्यादा हेवी त्याच्यासाठीच घेतलेलं नाही. तुम्ही समजू शकता की गायीबद्दलच. मग ह्या घरात का नाही कोणीच येत नाही, फक्त ही बेडरूम आहे. तर हे ऑन केलं का मी मी स्वतः करते. ह्याला पूर्ण खोलायचं, ही जाळी का नाही सेफ्टीसाठी आहे. आपण काय सुद्धा म्हणजे जाळी आहे ना, त्यासाठी काय घाबरायची पण भीती नाही आपल्याला, ही जाळी आहे. आणि तर त्यासाठी तुम्ही घाबरू नका. तुम्ही तुमची म्हणजे तळमळी एवढी बघून मला खूप वाईट वाटतं की बाबा ना, हा लांब असलं की व्यक्ती असंच आपण घाबरतो. तरी बघा मी कापलेले तार आहेत, मी घेऊन जाते ही. तर लांब असलं की ना माणसाला वाटतं, कुणाला पण वाटतं तसंच सांगते. हे झालं बघा लाल, आता राजा झोपला आता बेडवर आणि एवढं लाल झालं, ठीक आहे. आणि काळजी नका करू खूप. आज हे व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश आहे. मला पण हिटरची खूप भीती वाटते. पहिले तिथं गिझर होता बरं का, गिझर होता तर लय चांगलं होतं, एकदम मस्त गिझर ऑन करून द्यायचं आणि सोडून द्यायचं ती. आणि आता कसं आहे, थंडी आहे, सेफ म्हणजे आम्ही दिल्लीत फक्त सेफ ह्यानं आहे आणि गिझर हिटरनं. हिटर दोन्ही पण रूममध्ये ती गरमच असतात, दरवाजा खिडक्या खोलत नाही. दुसरी गोष्ट पाणी गरम करून ठेवतो आणि ठेवायचं. जेव्हा पण गाईला माहीत आहे ना, लहान बाळांना 5-10 मिनटं लय झाली वॉशरूमला पळतेतच, मग त्यांना गरम पाणी पाहिजे. आणि तुम्ही बिलकुल, मी बार बार हात जोडून म्हणते, तुम्ही काळजी नका करू, फक्त जयूवर विश्वास आहे ना तीच फक्त. आणि एका ताईची काल कमेंट होती, जयू तू कधी पूजापाठ करत नाहीस का? ताई, दाखवणं व्हिडिओमध्ये ह्याला म्हणत नाहीत पूजापाठ. दुसरी गोष्ट, कोण दाखवतं कुणाला आवडत नाही. मला हे दिव्या वगैरेचं, गायूचं तुम्ही जसं म्हणता ना, गायू अशी बोटं घालते त्या दिव्यात, पण दिवा तिला वाटतं फुल आहे. तर आणि दुसरी गोष्ट, मला कधी दाखवीन तुम्हाला, असं नाही की दाखवणार नाही, पण मनात श्रद्धा असली ना देवाबद्दल, बस. पूजापाठ दाखवणं ही कुणाला आवडतं, कुणाला नाही आवडत, तर तुम्ही समजू शकता. आणि चला, काळजी नका करू. बार बार म्हणते, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला लय काळजी लागलेली आहे. मग हीटर नाही ऑन केलं, ती नाही ऑन केलं ना, आम्ही नाही सेफ इथं. दिल्लीमध्ये खूप गस्त थंडी आहे खूप. सोनू पिलू आले बघा की बघा. हा, सोनू पिलू म्हणते, अरे अरे, बघ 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 बघ, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, बघ, अरे वा, अरे बघा, ते पण तडपडते. आजा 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 आजा. चमा अच्छा चमा अच्छा चमा अच्छा चमा, आजा आजा, थांबा थांबा. सोनू, रुक रे, रुक रे. हां हां मी हातात मोबाईल घेतला. ए खीच मग. तिला खुश होतंय. दीदी छोटीला या. हे बघा.
Good afternoon.
तर शाळेतून आले सोनू पिलू. ही बघा, बारक बघा, बारक बघा, बघा बघा बघा, ते किती खुश झालंय ते बघा. पप्पा गेले तर रडतंय. ए, लपलंय लपलंय लपलंय. गोल गोल बघा. हाय करो, चलो बाय करो. तर चला, काळजी घ्या. आता सोनू पिलू आलेत, गरम पाणी देते अंघोळ त्यांना, हातपाय धुयाला. आणि दुसरी गोष्ट, काळजी नका करू, देते जेवाय वगैरे. ठीक आहे. आता हे बघा आले, सगळी साफसफाई झालेली आहे. रॉड नाही टाकलेला, साईडला फेकून दिलेला आहे. तुम्हाला विश्वास नाही होणार. तर चला, हे हट जा बेटा, कभी डरते हैं सारे, बहुत डर रहे हैं ना. हे बघा, असं चालू आहे. पण हे हे बघा, रॉड फेकून दिलेला आहे, म्हणजे काढून बटनामध्ये नाही, तुम्हाला दिसतंय ना? तर काळजी करू नका, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद. आणि तुमचे काय विचार अजून असतील तर मांडा नक्कीच कमेंटमध्ये, ठीक आहे. आणि काय असं म्हणजे जय जयू बोलते तर आम्ही कमेंट नाही करायचं असं काय नाही. तुम्हाला पण आता मी जेवढं बोलले त्याच्यानंतर पण काय वाटत असेल ती पण कमेंट टाका, काही हे नाही, तर मी समजू शकते. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.